नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाची अशी सेवा म्हणजे कवड्यांची सेवा असते. तर कवडीला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. समुद्रातून उत्पन्न झालेल्या बहुतेक वस्तूंचा संबंध या ना त्या कारणानं लक्ष्मीशी जोडला जातो. इतकंच काय तर लक्ष्मीची पूजा करताना त्याचा आवर्जून उपयोग केला जातो. याचं कारण असं की लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रातून झालेली आहे आणि आपण बऱ्याच वेळा पाहिलं असेल की माता जगदंबेच्या गळ्यामध्ये सुद्धा, आई भवानीच्या गळ्यामध्ये अलंकार महत्त्वाचा असा म्हणजे कवडीचा असतो. कवडीच्या महात्म्याचं वर्णनात एक कथा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. शिवपार्वती भारती मठात सारीपाट खेळत असताना देवर्षी नारद तेथे आले आणि त्यांनी जगदंबा मातेच्या हातातील कवडीकडे पाहिलं आणि प्रश्न केला की माते, या कवडीमध्ये असं काय आहे, ही आपणास एवढी का प्रिय आहे, जिच्या निर्णयासमक्ष साक्षात महादेव हरवता आहात आपण. त्यावर महादेवांनी सारीपाटावरील एक कवडी नारदमुनींच्या हाती देऊन या कवडीच्या तुलनेत मावेल एवढे धन आणून देण्यास सांगितले. तेव्हा नारदमुनी मातेच्या आज्ञेचं पालन करत कवडी घेऊन इंद्रदेवांच्या दरबारी पोहोचले. तिथे कवडीतुल्य धन मागताच सर्वप्रथम चंद्रदेवांनी व देवेंद्रांनी विनोदमय हास्य केलं. कुबेराने छोटा तराजू घेऊन एका पारड्यात कवडी आणि दुसऱ्या पारड्यामध्ये द्रव टाकले. पारडे तरीही समतोल होईना. नंतर पुढे तराजू विशाल झाला, कुबेर भांडार खाली झालं, किंतु कवडीतुल्य धन होईना. देवतागणांनी मनोमन क्षमा मागून देवराज इंद्राने स्वतःचा मुकुट देखील पारड्यात टाकला. किंतु जगदंबेच्या एका कवडीतोलेत एवढं धन पर्याप्त नाही झालं. देवराज इंद्रांसह सर्व देव शिवशक्ती समीप आले, अपराध क्षमापण केले. या अपराधाच्या क्षमापणेप्रित्यर्थ इंद्र व चंद्रदेवांनी कल्लोळ तीर्थाची निर्मिती केली. हेच तुळजापुरातील कल्लोळ तीर्थ जे इंद्र व चंद्रदेवांनी बांधलं असून ब्रह्मदेवांनी पृथ्वीवरील सर्व जल तीर्थांना इथे येण्यास सांगितलं. या तीर्थांचा एकत्र कल्लोळ झाला, तेच हे पवित्र कल्लोळ तीर्थ होय. तेव्हापासून कवडीला अपार असं महत्त्व प्राप्त झालं आहे. या उदाहरणावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की कवड्यांचं किती महत्त्व आहे ते. तर आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय तुळजाभवानी, जय महालक्ष्मी अंबाबाई.